नाजूक आणि ही पूर्ण फ्लिपकार्ट आहे, मिंत्रा आहे, अमेझॉन पण आहे. असं म्हणत म्हणत काही घेण्यातच येत नाही, पण <laughs> शेवटी असं झालं की काय. हाय, नमस्कार and welcome back to my channel. अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त, मजेत आणि खुश असतील. चला आजच्या माझ्या व्हिडिओची आणि दिवसाचीही सुरुवात करते. दिवसाची सुरुवात तर सकाळी अलार्म बंद केला तेव्हापासूनच होते, म्हणजे चहा, नाश्ता, रियांशचा डब्बा. पण आता मी व्हिडिओची सुरुवात केली, छान फ्रेश झाली होती, थोडं बाल्कनीत आले आणि हे जे क्रोटॉन आहे ना त्याची पानं इतकी गळतात, पण वरून ना 4-5 नवीन पानं येत आहेत. त्याला असं वाटतंय की लवकर मोठी व्हावीत, कारण ते झाड आहे ना खूप अर्धवट दिसतं. असं वाटतं की पानांपेक्षा ना आता ज्या फांद्या आहेत किंवा फक्त काड्या दिसत आहेत आणि ते चांगलं दिसत नाही. बाकी जी छोटी झाडं आहेत त्याला तर फुलं किंवा पानं भरभरून आहेत, पण हे क्रोटॉनचं एक एक पान जरी गळून पडलं ना तरी खूप वाईट वाटतं. आता स्वयंपाकाची सुरुवात करते, मला पूजा करायची आहे, त्याआधी फक्त कुकर लावते आणि आज भेंडीची भाजी बनवायची आहे. भेंडी कालच रात्री धुवून ठेवली होती, त्यामुळे पटापट बनेल. आणि नाश्त्याचं असं झालं की रियांश शाळेत गेला, त्याच्यासाठी मी आज उपमा बनवला होता आणि त्याला आज स्पेशली व्हाईट उपमा हवा होता. तसा मी व्हाईट उपमा बनवत नाही, म्हणजे फक्त हळद टाकत नाही, बाकी सेम तसंच असतं, पण तेच त्याला काहीतरी वेगळं वाटतं. पूजा होईपर्यंत कुकर झाला होता आणि हे माझं फिक्स रुटीन आहे. पूजा झाल्यानंतर लगेचच मी भाजीला तडका देते किंवा मग उशीर झाला नसेल तर नाश्ता करून घेते. आजही उशीर झाला नव्हता, आज मला लवकरच करायचं होतं, कारण सगळी कामं करून ना मला थोडंसं सामान आणायला बाहेर जायचंय, त्यामुळे पटकन पूजा झाली आणि त्यानंतर जो सकाळचाच नाश्ता होता तो गरम केला आणि तो मी एकटी खातीये, कारण अश्विनचं काम चालू आहे. बरेच धावतो, म्हणजे सकाळच्या नाश्त्याच्या वेळी अश्विनचा जर सकाळचा कॉल असेल तर नाश्ता मला एकटीलाच करावा लागतो आणि ते सुद्धा कॉल घेता घेता किंवा मग ऑफिसचं काम करता करता नाश्ता करतात. आता पटकन भेंडी कापून घेतली आणि त्यानंतर लगेचच भाकरीही बनवून घेतल्या. आता भाकरी लवकर बनवल्या ना की थोड्याशा म्हणजे गरम गरम पेक्षा जर बनवून ठेवलेला असेल तर थोडासा हार्ड होतात, तर मी ना मस्तपैकी असं खूप जास्त तूप लावते, म्हणजे भाकरी आहे ती नरम राहते आणि खायला जरा चांगली वाटते. आता सगळं झालंच होतं, पण तरीही कपडे मशीनमध्ये टाकून जाते, म्हणजे एक फेर फिरवल्या जाईल मशीनमध्ये आणि तिकडून आले की मग मला पाणी चेंज करून परत ते वॉश करता येईल, म्हणून कपडेही मशीनमध्ये लावून दिले. सगळं करता करता 11:30 शेवटी झालेच होते.
आणि मी डिसाईड केलं आहे की 12:15 पर्यंत मला घरी यायलाच पाहिजे, कारण पुढचीही कामं आहेत. तर पटकन रिलायन्स मध्येच गेले आणि यावेळी गर्दी नसते, काहीच गर्दी नाहीये, तुम्ही बघू शकता. मला स्पेशली फ्रुट्स घ्यायचे होते आणि बटाटे वगैरे संपले होते, टोमॅटो संपला होता, ते सगळं कामाचं सामान घेतलं आणि इथे आली आहे ते पण एकटी आल्यानंतर थोडा तरी 5-10 मिनिटं टाइमपास झालाच पाहिजे. म्हणजे ज्या वस्तू घ्यायच्या नाहीये त्या फ्युचरमध्ये कधी घ्यायच्या आहेत त्या सुद्धा मी आत्ताच बघून ठेवते, कारण अश्विन असताना मला खूप जास्त टाइमपास नाही करता येत. स्पेशली हा जो सेक्शन आहे ना आणि याच्या बाजूचा सेक्शन, इथे माझा थोडासा टाइमपास होतोच, कारण इथे स्टील आणि मागच्या साईडला ग्लासेसचे ऑप्शन आहे, तर ते बघणं होतं. यायला तरीही घरी उशीर झाला, त्याचं कारण मी टाइमपास केला हा नव्हता, पण काय होतं ना अशा वेळी, म्हणजे यावेळी गेलं तर गर्दी कमी असते, पण बिलिंग काउंटर ना एकच चालू असतं, म्हणजे सगळी लेन त्याच्या मागेच होती आणि त्याच्यासाठी जास्त वेळ लागला. म्हणून आल्यानंतर आधी जेवून घेतलं, जेवण वेळेवर झालं पाहिजे, नाहीतर काही कामं होत नाही पुढची. आणि मी ना खूप सारे पेरू आणले, 3 किलो पेरू आणले आहेत, म्हणजे पुढचे 2-3 दिवस पेरूवरच असणार आहे असं म्हणा. रियांश तर दिवसातून 2-2 पेरू खातो आणि त्यालाही आवडतात आणि चांगले असतात पेरू खाणं, ऍपल पेक्षा चांगले आहेत पेरू खाणं, त्यामुळे जास्त पेरू आणले आणि बाकीचं सामान आणलं.
तर चला आता तुळशी बागेतून काय काय आणलं हे दाखवते. खूप कमी शॉपिंग केली यावेळी, जशी पाहिजे तशी शॉपिंग झालीच नाही. अश्विननी स्वतःसाठी सॉक्स घेतले, रियांशसाठी पण सॉक्स घेतले. त्यानंतर मी ना असे 2 क्लचर घेतले होते, एक मी आज लावलं होतं, आता ते दिसत नाहीये की मी कुठे ठेवलं, आणि असंच होतं क्लचरच्या बाबतीतचं आपलं असंच आहे. त्यानंतर हे 2 छान असे छोटे छोटे मंगळसूत्र घेतले, म्हणजे रोज जे मी घालते ना घरी ते आर्टिफिशियलच घालते, तर मला घरी घालण्यासाठी असे मंगळसूत्र लागतात. सो असे छान एक पूर्ण काळ्या मण्यांचं आहे जसं मी आत्ता घातलंय, आणि त्याचं असं छोटंसं पेंडंट आहे, मस्त असं नाजूक, आणि ही पूर्ण काळी माळ आहे, ती सुद्धा मला आवडते. आणि एक अशी पण पाहिजे, असे तर मी खूप यूज केले आहेत. हे पूर्ण गोल्डन आणि यामध्ये फक्त एक म्हणजे काळ्या मण्यांची थोडीशी डिझाईन आहे, हे सुद्धा खूप छान दिसतं, मस्त वाट्या असलेला आहे आणि आवडतात मला, अजूनही मी वाट्या असलेले मंगळसूत्र घालते, तर छान वाटतात अशा वाट्या. आणि मी एक गोल्डन कलरचा सेट घेतला आहे, म्हणजे ट्रेडिशनलच आहे, पण तो आता मी काही दाखवत नाही कारण तो मी देण्यासाठी घेतलाय आणि जिला देणार आहे ती व्हिडिओज बघते, त्यामुळे ते गिफ्ट आहे म्हणून ते जेव्हा द्यायचं असेल तेव्हा तुमच्याशी नंतर शेअर करेल, आत्ता करत नाही. त्यानंतर सगळ्यात शेवटी एक ही बॅग घेतली, तर अशी एक पार्टी वेअर बॅग मला हवी होती आणि खूप मस्त मिळाली, फक्त 200 रुपयाची, 200 की 250 रुपयाची बॅग आहे. आणि यामध्ये 3 कलर होते, पण असा कलर माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतला. आणि याचे जे बेल्ट आहे ते ऍडजस्टेबल आहे, हे बघा असा हा लॉंग होतो आणि ही अशी बॅग आहे, मस्त कलर आहे, पार्टी वेअर किंवा साडीवर खूप छान दिसेल. आणि बेल्टची ऍडजस्टमेंट ती अशा प्रकारे होते, म्हणजे अशीही घेऊ शकते आणि अशी हातात पण घेऊ शकतो, किंवा मग बेल्ट आतमध्ये टाकले तर ॲज अ क्लच म्हणून सुद्धा मी वापरू शकते. थोडीशी मोठी आहे पण छान वाटेल. आणि अशामध्ये नाही पण एक छान अशी सॅक बॅग मी शोधत होते, ती काही मिळाली नाही, ती मी ऑनलाईन घेईल आता. आणि जे थंबनेल मध्ये तुम्ही बघून आला आहेत, आता त्याच्याबद्दल बोलते की मी एवढी सरप्राईज का आहे किंवा मी स्वप्नातही कशाचा विचार केला नव्हता. सगळ्यात आधी हात ठेवून देते आणि त्यानंतर मग काय आहे ते सरप्राईज किंवा मग काय होत्या त्या गोष्टी ते तुम्हाला सांगते. तर हे आहे ते सगळं सरप्राईज आणि हे सगळे माझे बर्थडे गिफ्ट्स आहे. आता याच्या मागची स्टोरी म्हणजे काय सांगू तुम्हाला, म्हणूनच मी म्हटलं की माझा नवरा असं करेल मी स्वप्नातही विचार केला नव्हता. हे सगळे माझे बर्थडे गिफ्ट्स आहे आणि सगळे सरप्राईज होते पण आणि नव्हते पण. याचं कारण म्हणजे आता बघू शकता तुम्ही, फ्लिपकार्ट आहे, मिंत्रा आहे, अमेझॉन पण आहे, फक्त मीशो सोडलं तर सगळे ऑनलाईन ऍपमध्ये जे काही माझ्या कार्टमध्ये ऍड होत्या त्या सगळ्या वस्तू मला मिळाल्या. आणि मीशोवर ना खूप सारे ड्रेसेस ऍड होते, बाकीच्या ह्याच्यावर खूप जास्त असं ऍड नव्हतं. ज्या वस्तू पाहिजे होत्या मला खरंच त्या मी ऍड करून ठेवल्या होत्या. आणि मीशोवर मला घ्यायचे होते खूप सारे ड्रेसेस, म्हणून मी तिथे खूप सारे ड्रेसेस ऍड केलेले आहे. खूप सारे म्हणजे 5-6 असतील आणि म्हणून अश्विन थोडेसे कन्फ्यूज झाले असेल तिथे, म्हणून मीशोवरून एकही एक गिफ्ट मिळालं नाही. पण बाकीचे जे 3 ऍप आहे त्यावरून सगळे गिफ्ट मिळालेले आहेत. तर आता एक एक करून तुम्हाला दाखवते. आणि किती मस्त आयडिया सुचली, म्हणजे मी खरंच विचार करू शकले नाही. यावेळी ना अश्विन थोडेसे कन्फ्यूज होते किंवा म्हटलं ना की थोडा जास्त विचार करत होते की काय देऊ, म्हणजे टेन्शन मध्ये असल्यासारखेच होते की मी तुला काय गिफ्ट देऊ सांग ना, कारण माझा 8 दिवसापासून चालू असतं की माझा बर्थडे येतोय, माझा बर्थडे येतोय. सो त्यांच्या डोक्यात होतं की ही अशी म्हणतेय मग हिला काहीतरी गिफ्ट पाहिजे. मग ते टेन्शन मध्ये होते की काय गिफ्ट घेऊ, काय गिफ्ट पाहिजे तुला, तू सांग. पण माझं असं होतं की it's okay, मला नाही दिलं तरी चालेल, मी खुश आहे आणि मी घेऊ शकते किंवा मग मला हवं तर मी मागू शकते. सो त्या टेन्शन मध्ये अश्विननी हे सगळं केलं ज्याचा मी खरंच विचार केला नव्हता. काय काय ऑर्डर केलं ना, सगळ्यात पहिले तर अमेझॉन वरून मी ना एक ट्राउझर, मी म्हणजे अश्विननी एक ट्राउझर आणि हा ड्रेस आहे, तो मी कार्टमध्ये ऍड केला होता, तर तो मागवला होता. आणि प्राईम असल्यामुळे ते लगेच नेक्स्ट डे आलं, म्हणजे बर्थडेच्या आधीच आला होता तो ट्राउझर तर. आणि हा ड्रेस मला काल मिळाला, तर तो ट्राउझर मी रिटर्न पण केला, दाखवते तुम्हाला त्याचा की तो कसा होता आणि का रिटर्न केला. हा अमेझॉनवर मी एक ट्राउझर कार्टमध्ये ऍड करून ठेवला होता, साईज 32 आहे आणि मला सुद्धा वाटलं होतं की मला परफेक्ट होईल, पण ना खूप जास्त मोठा आला आहे आणि ब्लॅक कलरच मला हवा होता. मी तुम्हाला मागे एकदा सांगितले होतं की मला ना खालून सुद्धा
थोडासा मोठा हवा आहे, अगदी अँकल लेंथ पर्यंत नको आहे, म्हणून मी असा ऍड करून ठेवला होता. आणि घातल्यानंतर तो इतका जास्त ढिला झालाय ना, लेंथला मला माहिती आहे की तो मला जास्तच होणार आहे, तो मी कट करून घेऊ शकते, पण साईज मध्येही तो मोठाच झाला होता, त्यामुळे काहीच ऑप्शन नव्हतं. मिळालेलं गिफ्ट मला रिटर्न करावं लागलं. आवडलं नाही म्हणून नाही, तर तो मोठा झालाय म्हणून. आता बघूया हे रिटर्न केल्यानंतर परत सेम मिळतं का हेच, पण हा जो आहे तो मी सध्या रिटर्न केलाय. त्यानंतर हे दुसरं गिफ्ट हे सुद्धा अमेझॉन वरूनच ऑर्डर केलाय. हा एक वन पीस आहे आणि इतका प्रिटी कलर आहे ना याचा, मोवा कलर आहे किंवा पर्पल मधलाच एक खूप लाईट शेड म्हणू शकतो आपण याला. तर घातल्यानंतर इतका मस्त दिसत होता ना. हे ड्रेसेस तर कलरमुळेच खूप छान दिसतात. तर याच्या स्लीव्ज, नेक डिझाईन खूपच मस्त होता आणि फिटिंगही खूप मस्त होती. पण खालचा जो भाग आहे ना तो फ्लेअर नाही आहे, त्यामुळे तो थोडासा मला टाईट वाटत होता. पुढच्या साईडनीही आणि मागच्या साईडनीही मी हा एम साईज मध्ये ऍड केला होता, पण मला वाटतं की एक साईज आणखी यामध्ये मोठी पाहिजे. जर असं पण घालू शकते, पण कम्फर्टेबल वाटण्यासाठी ना एक साईज जर आणखी मोठी घेतली तर तो मला जास्त कम्फर्टेबल वाटेल. आता ही तिसरी वस्तू जी आजच मला रिसीव्ह झाली आहे. मी जेव्हा रिलायन्स मध्ये गेली होती तेव्हा हे पार्सल आलं होतं आणि तेव्हा मला समजलं की फक्त अमेझॉन वरूनच नाही तर फ्लिपकार्ट वरून पण सामान येत आहे आणि मिंत्रावरून पण सामान ऑलरेडी आलं होतं. तर हे आहे एक वस्तू जे मला खूप दिवसापासून हवं होतं. पण एक असतं ना, आपल्या कार्टमध्ये वस्तू ऍड असतात, पण आज घेऊ उद्या घेऊ असं आपलं ते चालू असतं आणि घेणं काही होत नाही, पण ते ऍड होतं म्हणून आज मला ते मिळालंही. तर हे आहे फ्रीज कंटेनर, ज्यामध्ये 6 सेक्शन आहे आणि हा कंटेनर मला खूप दिवसापासून हवा होता. तुम्हाला सगळ्यात आधी दाखवते कसा आहे तर, आणि ह्याची लिंक किंवा मग प्रोडक्ट डायरेक्ट मला टॅग करता आला तर मी टॅग करेल. कंटेनर यासाठी चांगला आहे, आपण वेगवेगळे डब्बे काढण्यापेक्षा ना एकच हा मोठा डब्बा काढायचा, ज्यामध्ये लसूण, आलं, त्यानंतर हिरवी मिरची आणि आणखी जे आपण कट करून ठेवलाय अशा पद्धतीने ते एकाच वेळी काढू शकतो. म्हणजे 4-5 डब्बे एका वेळी काढायची गरज नाही आणि छानही आहे, दिसायलाही छान दिसतं आणि उपयोगही त्याचा तेवढाच चांगला आहे. दोन्ही प्रोडक्ट मी टॅग करते, हा ड्रेस आणि हे कंटेनर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथून घेऊ शकता. त्यानंतर आता ही तिसरी गोष्ट आहे ना, ती मला नको होती, पण काय होतं बरेचदा मला काही गोष्टी टॅग करायच्या असतात, काही वस्तू टॅग करायच्या असतात किंवा लिंक शेअर करायची असती, म्हणून सुद्धा काही वस्तू माझ्या कार्टमध्ये ऍड होत्या. आणि हे असंच हे एक वॉल स्टँड आहे व्हाईट कलरचा, आता एकदम लाईट मध्ये ना ते क्लिअर दिसत नाहीये, पण मिळालं तर साईडला मी फोटो टाकते. हे माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण कसं आहे अश्विननी मला याबद्दल काही सांगितलंही नाही, विचारलंही नाही. विचारलं असतं तर मग ते सरप्राईज राहिलं नसतं, त्यामुळे सरळ त्यांनी ऑर्डर केलं, म्हणून आता हे काहीच कामाचं नाही, हे मी रिटर्न करते. मिंत्रावरून मला खरंच असं वाटलं नव्हतं की कॉस्मॅटिक माझ्यासाठी कधी ऑर्डर केल्या जातील. तर फिटमीचा माझ्याकडे ऑलरेडी एक कॉम्पॅक्ट पावडर आहे, हा शेड वेगळा होता म्हणून मी ऍड करून ठेवलं होतं, पण मला लागणारच होतं, त्यानंतर डिओ मी 2 ऍड करून ठेवले होते आणि पहिला तर मला उपयोगात पडणार, पण हा दुसरा आहे ना तसाच सेम डिओ माझ्याकडे ऑलरेडी कबर्डमध्ये आहे. कबर्डमध्ये म्हणजे ड्रेसिंगमध्ये आहे, तुम्हाला दाखवते. तो संपायला आलाय, अजूनपर्यंत संपला नाहीये, पण मला हा आवडतो आणि मला 1-2 डिओ असे ऑल्टरनेट लागतात, त्यामुळे 2 ते 3 डिओज असतात. तर हा एक मी फक्त ऍड करून ठेवला होता, पण तो संपायच्या आधीच मला ऍज अ गिफ्ट म्हणून मिळाला. त्यामध्ये एव्हरयूजचं एक पील ऑफ मास्क होतं आणि एक हिमालयाचा फेस वॉश आहे, ते सुद्धा मिळालं.
तर असे हे आहेत सगळे माझे बर्थडे गिफ्ट, सरप्राईज असलेले पण नसलेलेही, ज्याने मला खूप आनंद झालाय. हा, त्याच्यापैकी काही वस्तू रिटर्न करायच्या आहे, जसं की तो ट्राउझर रिटर्न केला, हा ड्रेस पण मी रिटर्न करते. आणि ते जे एक वॉल स्टँड आहे ना, वॉल स्टँड, हा ते पण मला रिटर्न करायचं आहे, कारण माझ्याकडे ऑलरेडी ते आहे, तेच मी लावलं नाही. ते फक्त मला टॅग करावं लागतं किंवा मग कोणाला लिंक पाठवायची असते म्हणून काही गोष्टी ऍड असतात. बरं झालं मीशोवरून ऑर्डर केलं नाही, नाहीतर सगळंच रिटर्न करावं लागलं असतं. तर छान वाटलं आणि मला वाटतं की यावेळी टेन्शनच होतं, कारण काय झालं मागच्या बर्थडेला अश्विनच्या, त्यानंतर अॅनिव्हर्सरीला मी एवढं सगळं प्लॅनिंग केलं होतं, माझ्याकडून गिफ्ट दिले, त्यामुळे असं एक ना दडपण आल्यासारखं वाटलं मला यावेळी. पण मला नव्हतं माहित की हे त्या दडपणात किंवा त्या विचारामध्ये एवढं सगळं करेल. खूप काही गोष्टी ऍड नव्हत्या, जसं तुम्ही बघितलं की 3 ऍप वरून एवढं आहे. खूप असलं असतं तर माहिती नाही मिळालं असतं की नाही. आणि मी खूप अशा गोष्टी ऍड करूनही ठेवत नाही. अमेझॉनवर 2-3 वस्तू ऍड होत्या, फ्लिपकार्टवर हा आणखी एक सांगायचं राहिलं की फ्लिपकार्टवरून एक आणखी वस्तू यायची बाकी आहे आणि ती मला पाहिजेच होती. मी तुम्हाला या आधी बोलले होते की मला ते घ्यायचं आहे पण ते अवेलेबल नव्हतं आणि आता किती नशीब ना, म्हणजे आता ते अवेलेबल होतं आणि येणार सुद्धा आहे. आल्यानंतर तुमच्याशी शेअर करते. पण कसं वाटलं हे सरप्राईज तुम्ही सुद्धा सांगा. मला तर खूप आवडलं, अनएक्सपेक्टेड होतं. असा विचार काय म्हणजे डोक्यातही कधी माझ्या येणार नाही आणि आतापर्यंत असं कधी झालेलंही नाहीये. कारण सरप्राईज सोडा, गिफ्टच मिळत नाही, गिफ्टच मला मागून भांडून सगळं घ्यावं लागतं, रुसून वगैरे. पण यावेळी सिच्युएशन जरा वेगळी होती. कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यामध्येही मी खूपदा बोलले. सो येस, thank you परत एकदा. आणि तुम्हाला सुद्धा thank you म्हणेल. इतके सुंदर सुंदर कमेंट्स लिहिताना कधी कधी असं वाटतं की ओरडूनही सांगता की असं का बोलली, असं नव्हतं बोलायला पाहिजे, छान दिसतीयेस किंवा असं कर तसं कर. छान वाटतं, असं वाटतं की आपली मैत्रीण सांगते. बरेचदा माझ्या पेक्षा मोठ्यानी वया आहेत त्या ताई काकी सुद्धा सांगतात, तर ते कळतं त्यांच्या टोन मधून किंवा त्या माझ्याशी बोलतात, कधी इन्स्टाला डीएम करतात, तर बोलणं होतं, तर छान वाटतं. असेच कमेंट्स करत राहा आणि तुमचं प्रेम, तुमचे आशीर्वाद असतील तर आणखी चांगले व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवण्याचा प्रयत्न करील. सो असा होता आजचा माझा फक्त हा बर्थडे स्पेशल गिफ्टचा व्हिडिओ. सकाळचं तर माझं सगळं आवरून झालेलं आहे. आता जसं मी बोलले की खूप काही वस्तू मला रिटर्न करायच्या नाहीये, फक्त हा एक ड्रेस थोडासा टाईट झाला, याच्यापेक्षा एक लार्ज मोठी साईज पाहिजे मला थोडी. हा मीडियम होता पण कपडा थोडासा स्किन टाईट असल्यामुळे ना थोडासा टाईट दिसतोय, that's it, बाकी काही नाही.
आणि
हे पण मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, जे मी ऍड करून ठेवलं होतं, पण असं होतं ना आज घेऊ नाही तर उद्या घेऊ असं म्हणत म्हणत काही घेण्यातच येत नाही. पण <laughs> शेवटी असं झालं की कार्ट मध्ये जेवढं होतं तेवढं सगळं ऑर्डर केलं गेलं, त्यामुळे हे सुद्धा ज्या पाहिजे होत्या त्या सुद्धा गोष्टी आल्या आहेत. सो चला मग, कसे वाटले माझे गिफ्ट नक्की मला कमेंट करून चला तर मग आता मी सगळं पटापट आवरून घेते आणि व्हिडिओलाही इथेच एंड करते.
सांगा.
कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चला उद्या भेटूया, बाय.